4 जूनच्या संध्याकाळी झालेली अत्यंत दुर्दैव घटना, ज्याच्यामध्ये भारत देशाचे पाच विद्यार्थी जो Russia मध्ये शिकायला, मेडिकलचे शिक्षण घ्यायला Russia ला गेले होते, त्याच्यामध्ये चार विद्यार्थ्यांचे दुर्दैव त्या ठिकाणी डुबून <clears throat> मृत्यू झाली आणि एक विद्यार्थिनीला त्याला त्या ठिकाणचे Russia चे पोलीस विभागाला आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाला त्यांचे जीव वाचवायला म्हणजे त्या ठिकाणी यश मिळाला होता. त्याच्यानंतर ऑलमोस्ट 3-4 दिवस त्या ठिकाणी शोध मोहीम चालू होता आणि आज सकाळी जो Russia मध्ये उपस्थित आपले दूतावासचे अधिकारी आहे, त्यांनी आपल्याला याची सूचना दिली की चारचे चार जो मृतदेह आहे ते त्यांना सापडलेला आहे आणि पुढील जो लीगल आणि मेडिकल प्रक्रिया आहे ते त्या ठिकाणी चालू आहे. भारत दूतावास जो मॉस्को आणि सेंट पीटर्सबर्गमध्ये जो काउन्सिलर जनरल साहेब आहे, त्यांची पूर्ण टीम या कामामध्ये लागलेली आहे. ते संबंधित अधिकाऱ्यांशी, रशियन सरकारचे संबंधित अधिकारी, त्या ठिकाणचे कोर्ट आणि हॉस्पिटलमध्ये जो काही करणं अपेक्षित आहे ते सगळे करण्यासाठी ते प्रयत्न करत आहे. त्या ठिकाणचे जो महाविद्यालय आहे, विद्यापीठ आहे, त्यांचे लोक पण आपले जो पालक आहेत त्यांच्याशी संपर्कात आहे आणि त्याबरोबर आपले जो दूतावासचे अधिकारी आहेत ते पण त्यांच्याशी संपर्कात आहे. आणि या संदर्भामध्ये म्हणजे योग्य त्या कारवाई, because हे आंतरराष्ट्रीय प्रोटोकॉल असतो की कसं या पूर्ण प्रक्रिया करायच्या, त्या आंतरराष्ट्रीय प्रोटोकॉलप्रमाणे ते भारत देशामध्ये लवकरात लवकर हे पाठवण्यासाठी पुढील प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.